नमस्कार मंडळी, आज आलोय आमच्या केडगावच्या बाजारात. आज केडगावचा बाजार आहे आणि इकडे बघा आले गिराईक. आमचं नेहमीचं गिराईक का बरं काही. आता लय दिवसा म्हणजे ह्यांचा कधी व्हिडिओच नव्हता घेतला, म्हणलं चला आज व्हिडिओ घ्यावा यांचा. काय म्हणताय मग, बरं आहे का? मगाशी बँकेत लय पैसे काढले वाटत, पिशवी भरून नेली, खाली करून आल्यात आता. होय कारभारी? तर इकडं आजीबाईने घेतली मटकी, इकडं आपलं हुलगे. तर चला आता मंडळी यांना मटकी देऊ द्या अगोदर. आणि कारभारी म्हणतात मी मटकी विकतो, तुझं आपली शॉपिंग करायला, म्हणून मला नोटा देते ते. होय, काय म्हणताय, खरं बोला.
पूनम ताई शॉपिंग करून या, फिरून जरा पैसे देतो तुम्हाला जरा.
मटकी कायला दिलेत का सुट्टे दिले धंद्याला का मला फिरायला?
फिरायला दिले.
मग घरी जाऊ काही.
जावा कुठं जायचं.
तर मंडळी सुट्टा पैसे दिलेत बरं का, धंद्याला लागते सुट्टे म्हणून दिलेत, की फिरायला जाऊन देते तुम्ही मला. वय
हा, फिरायला जाऊन देतो.
एक म्हणते तिथं मटकी. मी म्हणलं आज मला येऊ नाही वाटत, नाही येत विकायला मटकी. पण म्हणते हा लय आयुष आहे. तर चला आता आलोय बाजारात, गिराईक हळूहळू चालू होते.
हॅलो.
इकडं आमचा केडगावचा बाजार. बऱ्यापैकी 2-3 बाजार बुडलेत आपले ऑनलाईन बिझनेसमुळे बरं का. असा बाजार आहे.
अच्छा.